मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच ओरोसमध्ये व ओरोस बाजारपेठ, ओरोस बस डेपो तसेच सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन या सर्व सुविधांपासून जवळच तुम्ही एखादा एन.ए. म्हणजेच बिनशेती प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी व मुंबई गोवा हायवेवरून मोजून 500 मीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड 3.56 म्हणजेच 3.5 गुंठे क्षेत्र असलेला एन.ए. प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. पूर्णपणे माती व टेबल असा हा प्लॉट आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या बाजूलाच उपलब्ध आहे. पाण्यासाठी येथे तुम्हाला विहीर किंवा बोरवेलची व्यवस्था करावी लागेल. एकूणच एक मालकी 7/12, एक मालकी नकाशा अशी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. तुम्ही होम लोन करून देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. येथून मुंबई गोवा हायवे 500 मीटर अंतरावर आहे. ओरोस बाजारपेठ येथून मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 3.5 गुंठे प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 5,50,000 रुपये प्रति गुंठा. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.